नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात एक विशेष आणि महत्त्वाची बातमी. कर्जमाफी तर नाहीच, कर्जबाजारी शेतकऱ्यांची बचत खातीसुद्धा केली बंद. बँकांची बचत खाती चालू करावीत, अन्यथा स्वातंत्र्यदिनी सामूहिक आत्मदहन करणार. लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना शेतकरी संघटनेचे गजानन बोळंगे यांचा इशारा. सरकारने कर्जमाफीची घोषणा केली, मात्र कर्जमाफी केलेली नाही. तब्बल महिनाभरापासून लातूर जिल्ह्यातील कर्ज असलेल्या शेतकऱ्यांची विविध सर्व बँकांतील बचत खाती बंद केली आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांचे व त्यांच्या कुटुंबाचे जगणे अवघड झाले आहे. त्यामुळे येत्या पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनापासून सदरची बचत खाती चालू करावीत, अन्यथा सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष गजानन बोळंगे यांनी आज एक ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजता लातूरचे जिल्हाधिकारी तसेच महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे क्षेत्रीय शाखाधिकारी यांना दिला आहे. बँकांनी शेतकऱ्यांची बचत खाती बंद केल्यामुळं संकटकाळी कुटुंबाच्या आजारप्रसंगी दवाखान्याचा खर्च, मुलांच्या शिक्षणाचा खर्च आणि शेतीच्या मशागतीचा खर्च व इतर अडचणीच्या वेळी येणारा खर्च कसा भागवायचा हा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. अशा प्रकारे शेतकरी आत्महत्येस प्रवृत्त होतील, म्हणून शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांनी लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
शेतकऱ्यांनी चालू बाकी न करण्याचं कारण म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे पैसे आहेत त्यांनी देखील चालू बाकी केलेली नाही. त्याचं कारण म्हणजे निवडणुकीच्या आधी जी घोषणाबाजी केली होती कर्जमाफीची, सातबारा कोराचा सरकारने घोषणा केली होती, त्यामुळे शेतकऱ्यांनी काय केले, हायगाईपणामध्ये कर्जच भरलं नाही आणि चालू बाकी केली नाही. माझं सरकारला विनंती आहे की जर एक लाख जर कर्ज असेल तर त्याच्यामध्ये सत्तर ऐंशी हजार काही लोकांचं व्याज होत आहे आणि त्यामुळे फक्त व्याज तर माफी करावी सुरुवातीला, म्हणजे शेतकऱ्यांना आधार मिळेल. तर शेतकरी सध्या अडचणीत आहे आणि शेतकरी हा आत्महत्येस प्रवृत्त होईल, त्यामुळे त्याचे बचत खाते तात्काळ त्यांनी काढून टाकायचे, एवढंच माझ्या सरकारला विनंती आहे.